ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की बलिराजा अत्यंत धर्मपूर्वक आचरण करत असल्यामुळं शुक्राचार्यांनी त्याला युद्ध सामुग्री पुरवली आणि त्याला इंद्रपुरीवर स्वारी करायला सांगितलं. इथं तिसरा दिवस संपतो आणि चौथा दिवस चालू होणार आहे. तिसऱ्या दिवशी कुटुंब आसक्ती आणि लोकवासनेची गाठ फुटली आणि धुंदुकारीचं पिशाच्च चौथ्या गाठीत जाऊन आज जे काही ऐकलं त्याचं मनन चिंतन करून राहिलं. गोपाळ कृष्ण भगवान की जय. इंद्रपुरीला बलिराजाने वेढा घातला आणि प्रचंड शंखनाद केला आणि ते ऐकून सर्व देव भयभीत झाले आणि सर्व देवांच्यासह देवराज इंद्र बृहस्पतींच्याकडे गेले. इंद्राने बृहस्पतींना विचारलं की बलीला एवढं सामर्थ्य, बल आणि साहस कशाने आलं? तेव्हा बृहस्पती सांगतात, शुक्राचार्यांनी आणि ब्राह्मणांनी बलीला हे सामर्थ्य मिळवून दिलेलं आहे. आता भगवान विष्णूंच्या खेरीज कुणीही बलीला तोंड देऊ शकणार नाही. तुम्हाला ही वेळ अत्यंत प्रतिकूल आहे, तेव्हा तुम्ही त्वरित स्वर्गलोक सोडून जावा आणि गुप्तपणे कुठंतरी राहा. ज्याच्यामुळं बली बलवान झालेला आहे त्यांच्याच शापानं बलिराजा बलहीन होऊन विनाशाला जाईल, तोपर्यंत तुम्ही वाट पहा. शुक्राचार्य म्हणजे संयम. संयम पाळल्यानं, ब्रह्मचर्य पाळल्यानं बली बलवान झाला होता. शुक्राची सेवा करणारा बली बनतो. बलवान आणि जितेंद्रिय बलीला शुक्राचार्याने आपलं ब्रह्मतेज दिलं, त्यामुळं बळीनं दैत्यसेनेसह स्वर्गाचं राज्य जिंकलं. बळीराजा आता इंद्राच्या सिंहासनावर बसला. आता त्याला वाटायला लागलं की आपल्याला हे इंद्रपद कायमचंच मिळावं आणि त्यासाठी त्यांनी शुक्राचार्यांना विचारलं, हे कायमचं इंद्रपद मिळण्याकरता मी काय करावं लागेल? तेव्हा शुक्राचार्यांनी बलीला शंभर अश्वमेध यज्ञ करायला सांगितलं आणि त्यासाठी उत्तम यज्ञभूमी म्हणून नर्मदा तीरी भृगकच्छ इथं बलिराजाने यज्ञ करायचं ठरवलं. तिथं बलीने शंभर अश्वमेध यज्ञ केले, त्यामुळं बलीची कीर्ती त्रैलोक्यात पसरली. सर्व देव गुप्तवेशात स्वर्ग सोडून हवी ती रूपे घेऊन डोंगरा दर्यात राहत होते आणि ते बघून त्यांची माता आदितीला खूप क्लेश झाले. देवांची आई आदिती माता अत्यंत व्यथित झाली. तेव्हा अत्यंत उदास आणि व्यथित आदितीला पाहून कश्यप ऋषीने विचारलं, प्रिये, ब्राह्मणांच्यावर, लोकांच्यावर, धर्मावर काही संकट कोसळले काय? तुझ्याकडून काही पाप घडले काय?
सर्व मुलांचं कुशल आहे ना? मग का उदास? तेव्हा आदिती माता सांगते, तुमच्या कृपेनं मला काहीही कमी नाही आहे, पण शत्रूने माझ्या मुलांना स्वर्गातून बाहेर घालवलेलं आहे म्हणून मी दुःखी आहे. आपण माझ्या मुलांचं गेलेलं राज्य आणि ऐश्वर परत मिळवून द्यावं आणि त्यांचं कल्याण करावं, एवढीच माझी प्रार्थना. कश्यप मुनी म्हणतात, प्रिय, ही तर सगळी भगवंतांची माया आहे. सध्या दैत्य ब्रह्मचर्याचं पालन करून नीतीने वागत आहेत, धर्माचं आचरण करीत आहेत. दैत्य सध्या पवित्र जीवन जगत आहेत, त्यामुळं भगवंत बलीला काहीही करू शकणार नाहीत. तेव्हा तू परमात्म्याचीच आराधना कर, कारण परमात्म्याला काहीही अशक्य नाही, असाध्य नाही. भगवंत शक्तीने नाही तर युक्तीनं तुझ्या मुलांना, देवांना सुखी करण्याचा प्रयत्न करतील. यामुळंच वामन अवतारामध्ये युद्ध प्रसंग नाही, हिंसा नाही, रक्तपात नाही. भगवंतांनी बलीला ठार न मारता स्वर्गापेक्षा सुंदर असं सुतल पातालाचं राज्य देऊन तिथं पाठवलं. त्याला बिल स्वर्ग किंवा अधोलोक असंही म्हणतात. हे ऐकून आदिती माता विचारते, मी भगवंतांची कोणत्या प्रकारे आराधना करू म्हणजे जगदीश्वर प्रसन्न होऊन माझी मनोकामना पूर्ण करतील? मला त्या आराधनेचा विधी सांगावा. तेव्हा कश्यप म्हणतात, मला जेव्हा संतान हवं होतं तेव्हा मी ब्रह्मदेवांना हीच गोष्ट विचारली होती. ब्रह्मदेवाने मला भगवंतांना प्रसन्न करणारं एक व्रत सांगितलं होतं. तेच व्रत मी तुला सांगतो, नीट ऐक. त्याला पयोव्रत असं म्हणतात. फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात बारा दिवसांच्या पर्यंत फक्त दूध पिऊन राहावे आणि भगवान विष्णूंची परमभक्तीनं पूजा करावी. शक्य असेल तर डुकरानं खोदलेली माती अमावस्येच्या दिवशी अंगाला लावून नदीमध्ये स्नान करावं. त्यावेळी हे देवी, प्राण्यांना निवासासाठी जागा देण्याच्या इच्छेनं आदिवराहानी रसातलातून तुला वर आणलं. तुला माझा नमस्कार असो, तू माझी पापे नष्ट कर, असं म्हणून त्यानंतर नित्य नैमित्तिक कर्मे आटपून एकाग्र चित्तानं मूर्ती, पूजास्थळ, सूर्य, गुरु, जल किंवा अग्नी यांच्या ठिकाणी भगवंतांची पूजा करावी. त्यानंतर नऊ मंत्रांनी भगवंतांना आवाहन करावं. भगवान ऋषिकेशांचं या मंत्रांनी आवाहन करून नंतर पाद्य आचमन करून श्रद्धापूर्वक पूजन करावं. दुधानं स्नान घालून गंध, फुले, वस्त्र, जानवे, अलंकार, पाद्य, आचमन, धूप इत्यादीवर अर्पण करावं. नंतर द्वादशाक्षरी मंत्राने भगवंतांची पूजा करावी.
ओम नमो भगवते वासुदेवाय हा द्वादक्षरी मंत्र आहे. नंतर दुधात शिजवलेल्या आणि तूप गुळ घातलेल्या साळीच्या तांदळांच्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते मंत्रानंच त्या नैवेद्याचं हवन करावं. नंतर तो नैवेद्य भक्तांना वाटून आपण स्वतः खावा, त्यांना तांबूल अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि स्तोत्राने भगवंतांचं स्तवन करावं. प्रदक्षिणा घालून प्रेमानं जमिनीवर साष्टांग नमस्कार घालावा. निर्माल्य डोक्याला लावून विसर्जन करावं. नंतर कमीत कमी दोन ब्राह्मणांना योग्य रीतीनं खिरीचं भोजन घालावं आणि दक्षिणा द्यावी. दुसऱ्या दिवशी पुन्हा पवित्र होऊन एकाग्रतेनं भगवंतांची पूजा करावी. अशा प्रकारे बारा दिवस हे व्रत करावं. फाल्गुन शुद्ध प्रतिपदेपासून त्रयोदशीपर्यंत ब्रह्मचर्य पाळावं, जमिनीवर झोपावं, दिवसातून तीन वेळा स्नान करावं, खोटं बोलू नये, सर्व भोगांचा त्याग करावा, कोणालाही त्रास देऊ नये. त्रयोदशीच्या दिवशी विधी जाणणाऱ्या ब्राह्मणांच्याकडून शास्त्रोक्त पद्धतीनं भगवान विष्णूंना पंचामृत स्नान घालावं. काटकसर न करता थाटामाटात छानपैकी भगवंतांची पूजा करावी. दुधाची खीर भगवंतांना अर्पण करावी आणि त्या खिरीचा नैवेद्य दाखवावा. नंतर ज्ञानसंपन्न आचार्य आणि ऋत्विजांना वस्त्र, अलंकार, गाईचं दान करावं. त्यांना संतुष्ट करावं, त्यांना दक्षिणा द्यावी. सर्व तृप्त झाले म्हणजेच भगवान विष्णू तृप्त झाले असं समजावं. प्रतिपदेपासून त्रयोदशीपर्यंत दररोज भजन, कीर्तन, नृत्य, गायन, वादन, स्तुती, स्तोत्र आणि भगवत कथा या जो या योगे भगवंतांचं पूजन करावं. कश्यपमुनी सांगतात, प्रिये, असं हे पयोव्रत आहे. हे व्रत ब्राह्मणांच्याकडून व्यवस्थित करून घ्यावं, त्यामुळं भगवंत संतुष्ट होतात. म्हणून याला सर्व व्रत किंवा सर्व यज्ञ असंही म्हणतात. तू हे व्रत कर, त्यामुळे तुझी मनोकामना भगवंत पुरी करतील. पतिदेवांनी सांगितल्याप्रमाणे आदितीनं अत्यंत श्रद्धापूर्वक पयोव्रत केलं. तेव्हा भगवान पुरुषोत्तम तिच्या पुढं प्रकट झाले. चतुर्भुज नारायणांना पाहून आदिती विनम्रपणे उठली. तिनं साष्टांग दंडवत घातला आणि उठून तिनं भगवंतांची स्तुती केली. तेव्हा सर्व प्राण्यांच्या हृदयात राहणारे भगवान आदितीची मनोकामना जाणून म्हणाले, तुझी इच्छा आहे की तुझ्या पुत्राने असुरांना जिंकून स्वर्गलोक परत मिळवावा.
तुझी इच्छा आहे की शत्रूंना मारल्यानंतर त्यांच्या रडणाऱ्या दुःखी पत्न्यांना पाहावं. तुझी इच्छा आहे की तुझे पुत्र धन आणि शक्तीनं समृद्ध व्हावेत, त्यांना ऐश्वर आणि कीर्ती पुन्हा प्राप्त व्हावी आणि स्वर्गावर त्यांचाच अधिकार व्हावा. पण सध्या असुर अत्यंत पवित्र जीवन जगत असून ईश्वर आणि ब्राह्मण त्यांना अनुकूल आहेत, तेव्हा त्यांना लढाई जिंकणं अशक्य आहे. पण तुझ्या पयोव्रतानं मी अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुझी मनोकामना पूर्ण करण्यासाठी काही ना काही विचार करावाच लागेल, कारण माझी केलेली आराधना व्यर्थ जात नाही. आपल्या पुत्रांच्या रक्षणाकरता तू विधिपूर्वक पयोव्रतानं मला संतुष्ट केलेलं आहेस, म्हणून मी तुझा पुत्र होऊन तुझ्या पुत्रांचं रक्षण करेन. तू अशीच पतीची उत्तम सेवा कर. मी तुझ्या पोटी जन्म घेत आहे हे कुणालाही तू सांगू नकोस. एवढं बोलून भगवंत अदृश्य झाले. स्वतः नारायण आपल्या घरी जन्म घेणार हे जाणून आदिती अत्यंत कृतकृत्य झाली आणि थोड्याच दिवसात आदितीच्या गर्भामध्ये अविनाशी भगवंत आले हे जाणून ब्रह्मदेव गर्भस्थ भगवंतांची स्तुती करू लागले. ज्यावेळी भगवंतांनी अवतार घेतला त्यावेळी भाद्रपद शुक्ल द्वादशी होती, तिला विजया द्वादशी असं म्हणतात. तेव्हा आदितीनं आपल्या गर्भातून प्रकट झालेल्या परमात्म्याला पाहिलं, ती अत्यंत आश्चर्यचकित आणि परमानंदित झाली. कश्यपाने आश्चर्यचकित होऊन त्याचा जय जयकार केला. तेव्हा शंख, चक्र, गदा, पद्मधारी चतुर्भुज भगवंतांनी आपलं रूप आदिती कश्यपांच्या समोरच बदललं आणि ते बटुवेशधारी ब्रह्मचार्याचं रूप धारण करून उभे राहिले. बोला वामन भगवान की जय. भगवंतांनी वामन रूप म्हणजे छोटंसं रूप धारण केलं, कारण त्यांना काहीतरी मागायचं आहे म्हणून ते याचक बनले आहेत. छोटं नम्र होऊन गेल्याशिवाय याचना सफल होत नाही हे सांगण्यासाठी, हे समजवण्यासाठी, शिकवण्यासाठी भगवंतांनी वामन रूप म्हणजे छोटं रूप घेतलेलं आहे. भगवंतांनी एकदम सात वर्षाच्या बटूचं रूप धारण केलं, वामन रूप घेतलं. त्यांच्या मुखावर दिव्य तेज झळकत होतं. तेवढ्यात ब्रह्मदेव इतर सर्व देवांच्या सह कश्यपांच्या आश्रमात आले आणि त्यांनी कश्यप आदितीचं अभिनंदन केलं. आज तुमचा गृहस्थ धर्म सफल झाला. आज तुम्ही जगाच्या पित्याचेही माता पिता झालेला आहात. वामन भगवान प्रकट झाले तेव्हा त्यांचं वय सात होतं, म्हणून त्यांच्या बाललीलांचं वर्णन नाही. कश्यपाने वामनांचा उपनयन विधी केला तेव्हा स्वतः सूर्यनारायणांनी त्यांना गायत्रीचा उपदेश केला. बृहस्पतींनी त्यांना यज्ञोपवीत दिलं.
कश्यपाने मेखला, पृथ्वीनं कृष्णजीन, चंद्राने दंड, ब्रह्मदेवाने कमंडलू आणि कुबेरानं भिक्षापात्र दिलं. पार्वती मातेनं भिक्षा घातली. सगळ्यांनी वामन भटूंचा सन्मान केला. त्यामुळं आपल्या ब्रह्मतेजानं वामन भगवान अत्यंत तेजस्वी आणि शोभायमान दिसू लागले. वामन भगवानाने मिळालेली सर्व भिक्षा आदिती मातेपुढे ठेवली, पण आदिती माता काही प्रसन्न झाली नाही. हे पाहून वामन भगवानाने तुला काय हवं असं विचारलं, तेव्हा तिनं केवळ आणि केवळ इंद्रपदच माझ्या मुलांना मिळावं अशी इच्छा प्रदर्शित केली. आणि ते ऐकल्यानंतर वामन भगवान नर्मदा किनारी भृगकच्छ इथं आ बलिराजाचा अश्वमेध यज्ञ चालू आहे हे जाणून आदिती मातेची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्या शक्तियुक्त पावलाने पृथ्वीला नमवत नमवत बलीच्या यज्ञमंडपी निघाले. वामन भगवान नर्मदा तीरी जाताना लोकांच्या मध्ये मिसळत होते. चांगलं काय वाईट काय हे सांगत होते. वाईट गोष्टींचे परिणाम लोकांना समजावून सांगत होते. यामध्ये मी तुम्हाला काही शिकवतोय अशी भाषा नव्हती. हे सहज शिक्षण सुरू होतं. लोकांच्यामध्ये जागृती होत होती. वामन लोकांच्या विचारांना योग्य दिशा दाखवत होते. वामनाने ओळखलं की या जुन्या लोकांच्याकडून काहीही बदल होणार नाही, म्हणून त्यांनी नवीन तरुणांनाच आपलं लक्ष केलं आणि हे त्यांच्या विचाराने प्रभावित झाले. अत्यंत तेजस्वी वीर्यवान तरुण वामन भगवानांना साथ देऊ लागले आणि त्यांच्या पाठोपाठ ते निघाले. अशा रीतीने हळूहळू वामन भगवानाने संघटन वाढवलं. बटू वामनाकडं युवक मंडळी येऊन तेजस्वी विचार घ्यायला लागले. मी माझं स्वधर्म आचरण करेन अशी सर्वजण शपथ घ्यायला लागले. जाता जाता हे शिक्षणाचं कार्य वामन भगवान करत होते. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.